महिन्याभरात फक्त चार साखर कारखान्यांनीच ऊसदर जाहीर केला असून महिनाभरात तेहतीस लाख मेट्रिक टन साखरेचं उत्पादन झालं आहे.
पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार अभिजित पाटील यांनी पहिल्यांदा ऊस दर जाहीर केला. तीन हजार पाचशे रुपये प्रति टन दर देण्याचं त्यांनी विधानसभा निवडणुकीतच सांगितलं होतं. यानंतर आता माळशिरस तालुक्यातील सहकार महर्षी आणि शंकर सहकारी साखर कारखान्यानं अनुक्रमे दोन हजार नऊशे आणि दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर मोहोळ तालुक्यातील आष्टी येथील कारखान्यानं दोन हजार आठशे रुपये प्रति टन ऊस दर जाहीर केला आहे. विठ्ठल साखर कारखाना वगळता ज्या कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला आहे तो तीन हजारांच्या आतच आहे. या परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांसाठी लढायचं तेच शांत असल्यामुळं शेतकरी संघटनांनीही कारखानदारांच्या भूमिकेवर संयम बाळगल्याचं दिसत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथील ऊस परिषदेत पहिली उचल तीन हजार सातशे रुपये देण्याची मागणी केली होती. या मागणीकडं साखर कारखानदारांनी पूर्णतः दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील राजारामबापू साखर कारखान्यानं प्रति टन तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये ऊस दर जाहीर केला आहे. त्यामुळं सांगली जिल्ह्यात दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात कारखान्याचा अंतिम दर तीन हजार दोनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जाणार नसल्याचे संकेत मिळत आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या बाबतीत तीन कारखान्यांनी आपला ऊस दर जाहीर केला आहे. तर पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी निवडणुकीपूर्वी साडेतीन हजार रुपये दर जाहीर केला. तोच एकमेव कारखाना आहे ज्यानं आपला चालू गळीत हंगामसाठीचा दर कारखाना सुरू होण्यापूर्वी जाहीर केला आहे.